नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय आहे मेष राशीच्या व्यक्तींचा, मग स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यांचा एप्रिल 2024 हा महिना त्यांच्यासाठी कसा असणार आहे. पण त्याआधी जाणून घेऊया थोडं मेष राशींच्या व्यक्तींबद्दल. मेष राशीचे व्यक्ती हे सहसा सुदृढ असतात. या राशीच्या लोकांची जीवनशक्ती चांगली असते किंवा रोगप्रतिकारक शक्ती उत्तम असते. हे लोक क्वचितच आजारी पडतात, निरोगी असतात. या राशीचे बरेच लोक उत्तम प्रकृतीचे असतात. या लोकांची पित्तकारक प्रकृती असते, त्यामुळे या लोकांना पित्ताचा त्रास असतो किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो. हे लोक तापट किंवा रागीट स्वभावाचे असतात. या लोकांना लवकर राग येतो. यांचं बोलणं एकदम फटकळपणाचं असतं. हे लोक स्वाभिमानी असतात, थोडे खोचक बोलणारे सुद्धा असतात. कोणत्याही परिस्थितीतून मार्ग काढण्यात हे लोक हुशार असतात. म्हणजेच परिस्थिती कशीही असली तरी या राशीचे लोक ती बरोबर हँडल करतात. या राशीच्या लोकांमध्ये आत्मविश्वास भरपूर असतो. या राशीच्या लोकांना युरिन इन्फेक्शनचा त्राससुद्धा बरेचदा होत असतो, उष्णतेचा त्रास होत असतो, डोळ्यांची जळजळसुद्धा होत असते. या लोकांना दुसऱ्यांवर हुकूमत गाजवण्याची भारी हौस असते, पण असं असलं तरी हे लोक मनमिळाऊ स्वभावाचे असतात. एप्रिल 2024 या महिन्यात तुमच्या आकर्षक व्यक्तिमत्वाचा प्रभाव दुसऱ्यांवर पडणार आहे. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात, नोकरीत किंवा व्यवसायात किंवा सार्वजनिक जीवनात किंवा समाजकार्य करत असाल तर त्या ठिकाणी तुमची जबाबदारी वाढणार आहे. तुम्हाला किंवा तुमच्या कर्तबगारीला नवीन संधी मिळणार आहे, पण त्यामुळे कामाचा ताण आणि दगदगसुद्धा वाढताना दिसत आहे. त्यामुळे चिडचिडसुद्धा होऊ शकते. या राशीच्या लोकांना यांच्या घरातील वडीलधाऱ्या लोकांपुढे मात्र नमते घ्यावे लागणार आहे. यांना थोडा हट्टीपणा दूर ठेवावा लागणार आहे. जे लोक नोकरीत आहेत त्यांना मनाविरुद्ध काही तडजोड करावी लागणार आहे, पण अधिकारी पदावर जे लोक आहेत त्या लोकांना मात्र चांगली संधी मिळणार आहे. मेष राशीच्या लोकांच्या मुलाबाळांच्या बाबतीत काही शारीरिक कटकटी राहतील किंवा किरकोळ आजारपण जाणवतील, तेव्हा या लोकांना आपल्या मुलाबाळांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं लागणार आहे.
मेष राशीच्या विद्यार्थ्यांना सामाजिक कार्यात भाग घेण्याची विशेष संधी मिळू शकते, परंतु उतावळेपणात कोणताही निर्णय घेऊ नका, नाहीतर तुमचं नुकसान होईल. मित्रांसोबत वाद होतील किंवा भांडण होण्याची सुद्धा शक्यता दिसून येते. या राशीच्या लोकांची जर काही सरकारी कामं असतील तर त्यात उशीर होईल, ते काम लवकर होणार नाही, त्यात अडथळे निर्माण होतील. या राशीच्या स्त्रियांना आर्थिकदृष्ट्या हा महिना चांगला असणार आहे. मेष राशींच्या व्यक्तींच्या कुटुंबामध्ये जर काही वाद झालेले असतील किंवा आधीपासून काही वाद चालत येत असतील तर ते आता थोडे कमी होणार आहे. तुम्हाला वाहन किंवा गाडी वगैरे चालवताना थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. या राशीच्या लोकांना सासूरवाडीमुळे काही अडचणीचे प्रसंगसुद्धा येऊ शकतात. या राशीच्या विद्यार्थ्यांनी किंवा लोकांनी यश मिळवण्यासाठी किंवा पुढे येण्यासाठी मात्र वाईट मार्गापासून दूर राहावे लागणार आहे, नाहीतर नाव खराब होण्याची सुद्धा शक्यता इथे दिसून येते आहे. आणि या राशीच्या वयस्कर लोकांना एप्रिल महिन्यात पोटाच्या त्रासांपासून सावध राहावे लागणार आहे. त्यांना पोटाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष द्यावे लागणार आहे. तर असा असणार आहे एप्रिल 2024 हा महिना मेष राशीच्या स्त्री किंवा पुरुषांसाठी. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये पुढील राशीसोबत. धन्यवाद. श्री गुरुदेव.